त्याला शेती पाहिजे करा झाला, आता काय करावं?
आता याच्यावर जाय मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू?
शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेलेत आणि शेतकऱ्याकडे काही आता शिल्लक नाही.
गेलं आणि काय राहिलंय, माती राहिली. या आम्हाला तर जगायचंच पडलंय.
देवा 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 देवा, काय सोयाबीन झाली ही.
आता ही काय नुसते दगड राहिले, ती काय दगड खाऊ घालाव का आम्ही?
या व्हिडिओतील आर्त हाकेनं आपलं हृदय पिळवटलं नाही तर खरं तर आपण माणूसच नाही असं म्हणायला हरकत नाही. पण असं होणं शक्य नाहीये, कारण गेल्या परतीच्या मान्सूनने आपल्या बांधवांचे काय हाल केलेत हे आपण सगळेजण बातम्यांमधनं बघतो आहोत. खरं तर मराठवाड्याचा शेतकरी हा अनेक दिवसांपासून अस्वस्थ आहे. मराठवाडा हा दुष्काळी समजला जाणारा भाग आणि त्यातीलच लातूर, धाराशिव असा भाग आहे की जिथे खरं तर खडकाळ जमीन, भेगाळलेली जमीन अशीच माध्यमांमधली चित्र आपल्याला समोर आलेली आहेत. पण दुष्काळी समजल्या जाणाऱ्या याच मराठवाड्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये मात्र खूप मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे. आत्ता जी स्थिती उद्भवलेली आहे त्यामुळे सगळेच हवालदिल होतील अशा पद्धतीची परिस्थिती मराठवाड्यामध्ये आणि त्याबरोबरीनं सोलापूरमध्येही निर्माण झालेली आहे. पूर आला आणि पूर ओसरला म्हणजे सगळ्या गोष्टी संपल्या किंवा सगळ्या गोष्टी झाल्या असं होत नाही. पुराबरोबर मुलांची शिक्षण, मुलींची लग्न, त्याबरोबरीनं आपण आयुष्यभरातनी उभा केलेला, जनावरांच्या निमित्ताने उभा केलेला जो मोठा व्यवसाय, या सगळ्यावर पाणी फेरलं गेलेलं आहे. काही शेतकऱ्यांची जवळजवळ 20 ते 25 जनावरं ही वाहून गेलेली आहेत.
ढगफुटीसारखा पाऊस पडल्यामुळं नदी नाले एक झाले, शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेलेत आणि शेतकऱ्याकडे काही आता शिल्लक नाही.
आपण एक नजर टाकली की पुरानंतरची परिस्थिती काय आहे, तर ज्या शेतामध्ये कधीतरी सोयाबीन, तूर असं उगवत होतं त्या शेतामध्ये आता केवळ दगडं शिल्लक राहिलेली आहे.
आता आमचं सगळं शेतीतले मका वाहून गेली, गंजी वाहून गेल्या, याच्यातलं सोयाबीन वाहून गेलं, हे रानात कसलीच माती राहिली नाही. आता ही काय नुसते दगड राहिले, ती काय दगड खाऊ घालाव का आम्ही? काय खाऊ घालाव लेकरा बाळाला आमच्या?
पाणी ओसरलं तरी या स्वप्नांच्या वरून गेलेला हा पूर जो आहे हा आता कसा ओसरणार आहे याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हे सगळं बोलायला खरं तर खूप साधं सरळ असं जरी आपल्याला वाटत असलं तरी ह्या सगळ्यामुळे एक मोठ्या प्रमाणावरचा मानसिक आघात जो आहे तो शेतकरी आणि त्याबरोबरीनं पूरग्रस्तांवरही झालेला आपल्याला दिसून येतोय. लहान लहान मुलं असतील, त्याबरोबरीनं एकल महिला असतील, यांना आता आपण आधार कुठे शोधायचा आणि पुढे काय करायचं हे सुचेनासं झालेलं आहे. डोळ्यासमोर हा उभा राहिलाय तो केवळ अंधार. शासनाच्या निमित्ताने असेल, शासनाच्या माध्यमातून असेल, ते वेगवेगळ्या प्रकारची मदत जी आहे ती पोहोचवली जाते. अनेक सामाजिक संस्थाही त्यामध्ये हिरहिरीनं सहभाग घेत आहेत. आम्ही तुमच्यासाठी आहोत, तुम्ही एकटे नाही आहात असा सांगणारा संदेश जो आहे तो महाराष्ट्रातल्या अनेक भागातून येतो आहे. पण ही मदत ही तात्पुरती आहे हे आपण विसरता कामा नये. आयुष्यभर ज्या व्यवसायासाठी आपण खचलेलो आहोत त्याच्यातलं सगळं सगळं वाहून जातोय हे बघताना त्या माणसांच्या मनावर काय आघात होईल याची आपण केवळ कल्पनाच करू शकतो.
गेलं आणि काय राहिलं, माती राहिलं. ह्या आम्हाला तर जगायचंच पडलंय. कुठं पळावं आणि कुठं नाही.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतंय की केवळ पुरुषच नाही तर महिलांनाही हवालदिल व्हायला झालेलं आहे. आता इथून पुढे काय आणि कसं करायचंय हे आता कुणालाच कळेनासं झालेलं आहे. या मानसिक आघातातून सावरणं आता शेतकऱ्यांना अतिशय आवश्यक झालेलं आहे. गेल्या 4 दिवसामध्ये सोलापूरमध्येही पूर ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवल्याच्या वाईट घटना आपण पाहिलेल्या आहेत. आता या हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम जे आहे ते आपला सगळ्यांचंच आहे. खरं तर पूर आला की कुसुमाग्रजांची कणा ही कविता ही आपल्याला सगळ्यांनाच आठवते. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते ते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कडा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पण सातत्यानं येणारा पूर, नापिकी, आणि आता तर शेतामध्ये अक्षरशः पूर्ण जमीन वाहून गेलेली आहे आणि तिथे दगड धोंडे शिल्लक राहिलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्याचा कडा कसा शिल्लक राहील ही जबाबदारी केवळ त्या शेतकऱ्याची नाही, त्याला मानसिक आधार देणं ही जबाबदारी तुमची आमची आहे. आणि हीच गरज ओळखून शिवार हेल्पलाईनचे संस्थापक जे आहेत विनायक हेगाणे यांनी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आवाहन करायला सुरुवात केलेली आहे. पूर सुरू झाल्यापासून केवळ 4 दिवसामध्ये 2377 कॉल्स त्यांना आलेले आहेत आणि या कॉलमध्ये सगळे शेतकरी हवालदिल झालेत, घाबरलेत, आता पुढचं त्यांना काहीही दिसेनासं झालेलं आहे. आणि त्यामुळेच या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यासाठी ते काय म्हणतायत एकदा जरा त्यांच्याकडनं ऐकूयात.
नमस्कार शेतकरी मायबापांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मदत लागली, कुठल्याही या सगळ्या आसमानी सुलतानी संकटांमधून आपण जात आहात, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. कोणतीही काळजी करू नका, फक्त एकदा शिवार हेल्पलाईनला फोन करा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आणि ज्यांना शेतकऱ्यांच्यासाठी या सगळ्या परिस्थितीमध्ये मदत करायची आहे, या सर्व दानशूर व्यक्तींनीही या शिवार हेल्पलाईनला एकदा फोन करा. तुमची ही मदत योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. या हेल्पलाईनच्या माध्यमातून जे नैराश्यग्रस्त शेतकरी आहेत त्यांना समुपदेशन केलं जातं. त्यांच्या अडीअडचणी शासकीय पातळीवर, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून आणि वैयक्तिक व्यक्तींच्या मदतीतून सोडवल्या जातात. तुम्ही कोणतीही काळजी करू नका, फक्त एकदा फोन करा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.
शिवार हेल्पलाईन जी खरं तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठीची आहे, अर्थात त्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या सगळ्या गोष्टी ते करतीलच, पण त्याच्या पुढे जाऊन आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता इथून पुढे म्हणजे जेव्हा पूर ओसरले जाणार आहे तेव्हा कुठले कुठले प्रश्न हे आ वासून आपल्या सगळ्यांच्या समोर असणार आहे. पहिला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे शेतकऱ्यांना किंवा पूरग्रस्तांना शाश्वत अशी कुठल्या प्रकारची मदत आपल्याला करता येईल जेणेकरून त्यांचं अर्थार्जन सुरू राहील हे बघणं नितांत आवश्यक आहे. ही पूर परिस्थिती ओसरली की सगळ्यात पहिला घाला पडतो ते म्हणजे मुलींवर. यानंतर पुरानंतर ओला दुष्काळ असेल किंवा सुका दुष्काळ असेल, कुठल्याही दुष्काळानंतर मुलींची शिक्षण बंद होणं आणि बालविवाहाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं, तर त्याला आता आपल्याला प्रतिबंध घालावा लागणारच आहे. यानंतर आपण जो आर्त व्हिडिओ पाहिलेला आहे त्यामध्ये एक वडील जे आहेत ते आपल्या मुलीचं लग्न आता मातीमोल कसं झालेलं आहे हे सांगताय.
आता याच्यावर जाय मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू?
आई हो.
तर या निमित्ताने मुलांनीही पुढं आलं पाहिजे आणि आपण हुंडा न घेता लग्न करू शकतो हे दाखवून दिलं पाहिजे. त्या बरोबरीनं कुठल्याही पुरानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग जो समजला जातो तो म्हणजे शिक्षण. या पुरामध्ये मुलांची वह्या, पुस्तकं हे सगळं वाहून गेलेलं आहे आणि अगदी सामाही परीक्षा असेल, दिवाळीच्या आधीची जी परीक्षा असते ती परीक्षा तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये आता मुलांकडे कुठल्याही प्रकारची वह्या पुस्तकं नाही आहेत, तर त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर मानसिक आघात होऊ शकतो.
लेकरं शाळेत पैसे कुठून आणावं? आता आत्महत्या करायची वेळ आली. आता कसं जगावा?
कुठल्याही प्रकारे या मुलांचं शिक्षण थांबता कामा नये आणि त्यांच्या आत्मविश्वासावरही याचा परिणाम होता कामा नये, याची खबरदारी शिक्षण विभागानं आणि त्याबरोबरीनं शिक्षकांनी घेण्याचीही नितांत आवश्यकता आहे. या सगळ्याबरोबर आपण एक गोष्ट विसरतो आहोत आणि ती म्हणजे मराठवाड्यामध्ये एक खूप मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे एकल महिलांचा. आता या एकल महिलांना कुठल्याही प्रकारचा आधार नसल्यामुळे त्या हेल्पलाईनपर्यंतही कशा पोहोचू शकतील असाही प्रश्न आहे. आणि अशा महिलांपर्यंत आपल्याला पोहोचता येतंय का, त्यांना आधार देता येतोय का, हेही बघावं लागणार आहे. ज्या बँकांकडनं कर्ज घेतलेली आहे त्या बँकांचे सातत्यानं फोन यायला आता सुरुवात होईल आणि या फोनचा सामना जो आहे तो शेतकरी कसा करेल, जो आधीच खचलेला आहे त्याला पुन्हा एकदा गर्तेत घालण्याचं काम हे फोन कॉल्स करणार आहे.
कोणाचा कर्ज देऊ? आता फाशीची वेळ आली.
अशा बँकांनी काय केलं पाहिजे याची गाईडलाईन्स जी आहे ती सरकारनं जारी करायला हवी. शेतकऱ्यांची असलेली हॅरासमेंट ही बंद करता येऊ शकते का निदान काही काळापुरती, हेही पाहायला हवं. याबरोबरीनं आपल्याला एक महत्त्वाचा भाग जो आहे ज्याच्यावर लक्ष ठेवायला हवं ते म्हणजे की साधारणतः एकापेक्षा जास्त जनावरं जर कुठल्या शेतकऱ्याकडे असतील तर त्याचा इन्शुरन्स जो आहे तो 3 पेक्षा अधिक जनावरांचा इन्शुरन्स होत नाही. आणि अशा वेळेला ज्यांची सगळीच्या सगळी जनावरं गेलेली आहेत त्यांनी काय करायचं आहे याच्यावरचं उत्तर आता आपल्याला शोधावं लागणार आहे. ज्याला आपण सतत शेतकरी म्हणतोय, ज्याला आपण आपला पोशिंदा म्हणतोय, त्याला कसं बाहेर काढायचंय हे केवळ सरकारचं काम नाही. बांधावर जाऊन फोन कॉल्स करणं किंवा बांधावर जाऊन प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याला झापणं हे या सगळ्या मागचं उत्तर नाही. बांधावर जाणं, शेतकऱ्यांचं सांत्वन करणं हे प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर, सरकारी अधिकाऱ्यांबरोबरही राजकीय नेत्यांचंही काम आहे आणि ते करतायत. त्यासाठी त्याचं कौतुक करण्याची खरंच गरज नाहीये. यासाठी एक ठोस पावलांची किंवा ठोस धोरणांची आता आपल्याला गरज जाणवणार आहे. आणि अर्थात ही गरज जर आपण भागवली नाही तर आपला शेतकरी जो आहे तो नक्कीच खूप मोठ्या संकटात सापडण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये काय प्रकारची मदत करू शकता? ज्या पद्धतीनं शिवार आपल्या हेल्पलाईनच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या मदतीला जात आहे त्याच पद्धतीनं पूरग्रस्तांसाठी तुम्ही काही करत असाल तर आम्हाला नक्की कळवा. आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रसिद्धी देण्याचा नक्की प्रयत्न करू. पण आलेलं हे संकट हे केवळ त्या शेतकऱ्याचं नाहीये, केवळ मराठवाड्याचं नाहीये, तर आपल्या सगळ्यांचं आहे. या पावसानंतर आता मराठवाडा हा आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. हे आर्थिक संकट आता कसं सोडवायचंय हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे.